नमस्कार, राष्ट्रीय एक्सप्रेस मराठी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदार संघात आज प्रत्यक्ष मतदानाला सुरुवात झाली असून जालना जिल्ह्यातील भोकरदन विधानसभा मतदारसंघात सकाळी सात वाजेपासून तीनशे चौतीस मतदार केंद्रामध्ये मतदानाला सुरुवात झाली असून या मत विधानसभा मतदारसंघात एकूण तीन लाख वीस हजार मतदार आहेत. त्यापैकी एक लाख त्रेपन्न हजार सहाशे बत्तीस महिला मतदार आहेत, तर एक लाख सहासष्ट हजार तीनशे ऐंशी हे पुरुष मतदार आहेत. भोकरदन विधानसभा मतदारसंघामध्ये निवडणूक विभागाच्या वतीनं चार आदर्श मतदान केंद्राची स्थापना झाली आहे, ज्यामध्ये भोकरदन, मालखेडा, जाफराबाद तालुक्यातील पिंपळगाव कड, भोरखेडा यांचा समावेश आहे. दिव्यांगासाठी कुंभारी येथे मतदान केंद्र स्थापन झालेलं आहे, तर जोमाळा या गावी सखी मतदान केंद्राची स्थापना करण्यात आली आहे. तांगडा या गावामध्ये यूथ मतदान केंद्र स्थापन करण्यात आले आहे. निवडणूक प्रक्रिया शांततेत पार पाडण्यासाठी आणि सुव्यवस्थित संपन्न होण्यासाठी निवडणूक विभागाच्या वतीनं चाळीस झोनल अधिकारी, पोलीस दल, गृहरक्षक दल, शिक्षक सर्व शासकीय यंत्रणेच्या माध्यमातून सोळाशे कर्मचाऱ्यांची नेमणूक या भोकरदन विधानसभा मतदारसंघामध्ये तीनशे चौतीस मतदान केंद्रासाठी केली आहे. आता सकाळी नऊ वाजेपर्यंत सर्व ठिकाणी मतदान प्रक्रिया ही शांततेत सुरू असल्याचे प्रशासकीय यंत्रणेच्या वतीने सांगण्यात आले आहे. आता सांगा, आता आता
मी बाबूसिंग बिसेन, वय पंच्याहत्तर वर्ष. मी या बूथवर मतदानाचा हक्क बजावण्यासाठी आलेलो आहे. अधिकार आहे. गेल्या पन्नास वर्षापासून मी मतदान करतोय.